श्री स्वामी समर्थ. vrushabh rashi 10 ते 16 नोव्हेंबर साप्ताहिक राशी भविष्य. नमस्कार मित्रांनो, अमृतवाणी या चॅनेलवर तुमचे स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत वृषभ राशीच्या व्यक्तींना येणाऱ्या आठवड्यात कोणते परिणाम पाहायला मिळतील. या आठवड्यात तुमच्या जीवनात नेमके काय घडणार? आर्थिक स्थिती सुधारेल की खर्च वाढतील? आरोग्य आणि कौटुंबिक जीवन कसे असेल? प्रेमात गोडी वाढेल की मतभेद होतील? तुमच्या मेहनतीला योग्य फळ मिळेल का? चला तर मग सविस्तर जाणून घेऊ वृषभ राशीचे साप्ताहिक राशी भविष्य. व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. स्वामी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करतील. वृषभ राशीच्या व्यक्तींना या आठवड्यात सकारात्मक परिणाम मिळतील. तुम्हाला काही ठिकाणी थोडा संयम बाळगणे आवश्यक आहे. या आठवड्यात तुमच्या जीवनात अनेक नवीन घडामोडी घडू शकतात. तुम्हाला व्यावसायिक, कौटुंबिक व आर्थिक क्षेत्रात चांगले परिणाम मिळतील. या आठवड्यात स्वतःवर विश्वास ठेवा आणि प्रत्येक अडचणीतून शिकण्याचा प्रयत्न करा. तसेच स्थैर्य हे तुमचे सर्वात मोठे शस्त्र आहे. आरोग्य. वृषभ राशीच्या व्यक्तींना या आठवड्यात आरोग्याबाबत थोडी सावधगिरी बाळगावी लागेल. तुम्हाला अपचन, रक्तदाब आणि शारीरिक थकवा अशा समस्या जाणवू शकतात. त्यामुळे पुरेशी झोप घ्या. आहारात नियमितता ठेवा. मानसिक तणाव दूर करण्यासाठी ध्यान किंवा योगाचा अवलंब करा. तुम्हाला वैयक्तिक जीवन आणि काम यांचा योग्य समतोल साधावा लागेल. तसेच अतिभावनिक होऊ नका, कारण यामुळे तुमची निर्णय क्षमता कमी होऊ शकते. ज्यांना जुने आजार आहेत त्यांनी या आठवड्यात वैद्यकीय सल्ला घ्यावा. चांगल्या सवयी अंगीकारल्यास आरोग्यात उत्तम सुधारणा दिसून येईल. कौटुंबिक जीवन. वृषभ राशीच्या व्यक्तींना या आठवड्यात कुटुंबासोबत चांगला वेळ घालवता येईल. तुमच्या कुटुंबातील वातावरण शांत असेल. तुम्हाला नातेवाईकांकडून एखादी चांगली बातमी मिळू शकते. घरातील लहान मुलांशी स्नेह वाढेल, पण काही प्रसंगी वडीलधाऱ्यांशी किरकोळ मतभेद होऊ शकतात. पण त्यांचे आशीर्वाद आणि मार्गदर्शन तुम्हाला योग्य दिशेने नेईल. त्यामुळे तुम्ही हट्ट करणे टाळा. तुम्हाला काही जुन्या मित्रांशी पुन्हा भेटता येईल. यामुळे तुमचा आनंद वाढेल. मित्रमंडळींसोबतचे संबंध मजबूत होतील. तसेच सामाजिक स्तरावर मानसन्मान वाढेल. तुम्ही सामाजिक उपक्रमात सहभागी झाल्याने तुमच्याकडे आदराने पाहिले जाईल. शिक्षण. वृषभ राशीच्या विद्यार्थ्यांना या आठवड्यात थोडी मेहनत घ्यावी लागेल. तुमची एकाग्रता कमी पडू शकते. त्यामुळे अभ्यासात लक्ष केंद्रित करणे आवश्यक आहे. त्यामुळे वेळेचे योग्य नियोजन करणे आवश्यक आहे. स्पर्धा परीक्षेत यश मिळवण्यासाठी हा आठवडा अनुकूल असेल. उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना योग्य मार्गदर्शन मिळेल. तसेच पालक व शिक्षकांचे समर्थन मिळेल.
करिअर व व्यवसाय. वृषभ राशीच्या व्यक्तींना या आठवड्यात नोकरीत पदोन्नतीची संधी मिळू शकते. तसेच अतिरिक्त जबाबदारी दिली जाऊ शकते. या आठवड्यात तुमच्या कार्यक्षेत्रात चपळता येईल. तुमच्या प्रयत्नांचे फळ नक्कीच मिळेल, पण थोडा संयम आवश्यक आहे. करिअरमध्ये ठोस बदल घडू शकतात. कामाच्या ठिकाणी वरिष्ठांकडून मिळणारे मार्गदर्शन उपयोगी ठरेल. तसेच वृषभ राशीच्या व्यावसायिकांना हा आठवडा नफा मिळवून देणारा असेल. स्वतःचा व्यवसाय करणाऱ्यांना नवीन व्यवहार, नवीन ग्राहक मिळू शकतात. तसेच जुन्या व्यवहारात चांगला फायदा होऊ शकतो. या आठवड्यात व्यवसायात आर्थिक बाबतीत चांगली प्रगती होईल. नवीन भागीदारीत व्यवसाय करण्यापूर्वी पुरेसा तपशील पाहूनच निर्णय घ्या. आर्थिक स्थिती. वृषभ राशीच्या व्यक्तींना या आठवड्यात आर्थिक बाबतीत चांगले परिणाम मिळतील. या आठवड्यात कर्जाची परतफेड करू शकाल. तुम्हाला बोनस किंवा पगारवाढ मिळू शकते. तसेच उत्पन्नाच्या अतिरिक्त संधी मिळू शकतात. या आठवड्यात सोने, रिअल इस्टेट किंवा शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करण्याचा विचार असेल तर तज्ज्ञांचा सल्ला घेऊन पुढे जा. या आठवड्यात तुम्हाला काही अनपेक्षित खर्च समोर येतील. त्यावर नियंत्रण ठेवल्यास आर्थिक स्थैर्य टिकून राहील. प्रेम आणि वैवाहिक जीवन. वृषभ राशीच्या प्रेमी जोड्यांना या आठवड्यात आपल्या नात्याची काळजी घ्यावी लागेल. प्रेमाच्या नात्यातील स्थिरता टिकवण्यासाठी संयम आणि प्रामाणिकपणा आवश्यक आहे. त्यामुळे जोडीदाराशी स्पष्ट संवाद ठेवा. यामुळे गैरसमज टाळता येतील. तसेच वृषभ राशीच्या वैवाहिक जीवनात जोडीदाराच्या भावनांचा आदर करा. जोडीदाराच्या गरजांकडे विशेष लक्ष द्या. यामुळे तुमच्या वैवाहिक संबंधामधील गोडवा वाढेल. तुमच्या दाम्पत्यांना प्रवास किंवा छोट्या सहलीचा आनंद मिळू शकतो. तुमचे वैवाहिक जीवन सुखमय राहील. एकूण वृषभ राशीच्या व्यक्तींना हा आठवडा विश्वास, परिश्रम आणि संयम यांचा असेल. या आठवड्यात आर्थिक स्थिती सुधारेल, पण खर्चांवर नियंत्रण ठेवणे आवश्यक आहे. तुमच्या मेहनतीचे फळ नक्की मिळेल, पण वेळेचा योग्य उपयोग करणे गरजेचे राहील. कौटुंबिक वातावरण स्थिर राहील, फक्त संवादात सौम्यता ठेवा. तसेच आपल्या आरोग्याची काळजी घ्या आणि मानसिक शांती जपा. तुम्हाला हा आठवडा सकारात्मक फलदायी जाईल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.